श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. तुझ्या प्रत्येक संघर्षाची कहाणी लिहिली जाणार. तुझ्या सोबती जरी कोणी नसेल तरी तुझ्या पाठीशी मी उभा राहणार आहे. मनासारखी व्यक्ती शोधण्यापेक्षा मन समजून घेणारी व्यक्ती शोधा, आयुष्य मनासारखं होईल. स्वामींच्या कृपेने उजळो प्रत्येक वाट, अंधार दूर होवो, पेटो नवा दिवाट. धैर्य देवी देऊनी करतात संकट लहान, विश्वास देतात भरतात उमेद महान. प्रत्येक सकाळ नवा संदेश घेऊन येते, स्वप्नांच्या दिशेने पावले पुढे नेत. स्वामी समर्थांची स्मरण हीच खरी ताकद, जीवनात आनंद, शांती आणि समाधानाचा वास. कुणाच कुणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा करता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. काहीही झालं, किती संकटांचा ढग दाटून आले तरी खचू नकोस, फक्त माझं नामस्मरण कर. मी आहे तुझ्या पाठीशी प्रत्येक क्षणी, प्रत्येक श्वासात, हे माझं वचन आहे बाळा, कधीच विसरू नकोस. कशाला क करतो उद्याची चिंता, जातील हेही दिवस सरून. भूतकाळाचा विचार केला तर डोळ्यात पाणी येईल, भविष्याची चिंता केलीस समस्यांच निर्माण होतील, पण वर्तमानातले खरं आयुष्य ज जग जगलात तर मात्र आनंदच निर्माण होईल. प्रत्येक स्वप्न होईल पूर्ण, मनी चांगले विचार असू दे, थोडी देवावर श्रद्धा, थोडा मा आयुष्यातील काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेस रेसला हात लावताच लोक तुमचे पाय खेचायला सुरुवात करतात. जे यशाचे मार्ग जगाने बंद केले आहे ते मा मार्ग उघडून तु तुझ्यासारखा यशस्वी कोणी नसणार. स्वामी सांगतात, मातीचा दिवा सुद्धा रात्रभर अंधाराशी लढतो, मग तू तर माणूस आहेस, स्वामींचा भक्त आहेस, तू कशाला घाबरतोस? तू सुद्धा संकटांशी लढ, स्वामी पाठीशी उभे आहेत. तुझ्या भक्ती आणि श्रद्धेमुळे आयुष्यातील यश, सुख आणि समृद्धी अश्वाच्या वेगाने तुझ्याकडे येत आहे, त्याचा आनंदाने स्वीकार कर. मन आणि देह दोन्ही शुद्ध ठेवले तर कृपा होणे निश्चित असते. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत ते समजायला जास्त भाग्य लागतं. स्वामी सांगतात, नाती टिकवणं आजकाल अगरबत्तीसारखं झालंय. स्वतः जळून जायचं पण दुसऱ्याला सुगंध देत राहायचं.
श्रद्धा ठेव, संकट स्वतःच माघारी जातील. श्री स्वामी समर्थ हे अखंड कृपा करणारे भक्तवत्सल आणि दयाळू गुरु आहेत. त्यांच्या नामस्मरणाने भक्तांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि आनंद, समाधान, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. स्वामींनी नेहमीच श्रद्धा आणि सबुरी यांचा महत्त्वपूर्ण संदेश दिला आहे. जीवनात संकटे आली तरी घाबरू नका. स्वामींच्या कृपेने सर्व मार्ग सुकर होतात आणि स्वा स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हीच शिकवण जीवनात आत्मविश्वास वाढवते आणि कोणत्याही परिस्थितीत योग्य निर्णय घेण्याची प्रेरणा देते. आपण कितीही अडचणीत असलो तरी स्वामींची कृपा कशी मिळवावी? स्वामींची कृपा कशी मिळवावी? नामस्मरण. दररोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्याने मानसिक शांती मिळते आणि जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. सेवा आणि दान. गरजूंना मदत करणे, प्रामाणिकपणे कार्य करणे आणि परोपकार करणे हे स्वामींच्या कृपेचा मार्ग आहे. श्रद्धा आणि सबुरी, धैर्य आणि संयम बाळगणे आवश्यक आहे. स्वामींच्या इच्छेने सर्व काही योग्य वेळी घडते. स्वामी चरित्र वाचन, स्वामींच्या लीला वाचल्याने भक्ती दृढ होते आणि मन शांती मिळते. स्वामींच्या कृपेचे अनुभव. अनेक भक्तांनी अनुभवले आहे की स्वामी स्वामींचे नाम घेतल्याने त्यांचे संकट दूर हो झाले, आरोग्य सुधारले, आर्थिक स्थिती सुधारली आणि जीवनात सकारात्मक बदल झाले. कोणतीही समस्या असो, शारीरिक, मानसिक किंवा आध्यात्मिक, स्वामींचे स्मरण केल्याने मनोबल वाढते आणि अडथळे दूर होतात. श्री स्वामी समर्थ मंत्राचे महिमा. श्री स्वामी समर्थ हा मंत्र केवळ शब्द नसून तो एक शक्तिशाली ऊर्जा आहे. हा मंत्र उच्चारल्याने मन शांत होते, चिंता दूर होते आणि आत्मिक उन्नती होते. दररोज किमान एकशे आठ वेळा स्वामींच्या नामाचा नावाचा जप केल्यास त्यांच्या कृपेचा अनुभव मिळतो. आणि अंतिम संदेश, स्वामी समर्थ यांचा आश्रय आश्रय घेतल्याने आश्रय घेतल्याने जीवनात भय, दुःख आणि संकटांना जागा राहत नाही. फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि त्यांची शिकवण आचरणात आणा. स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यात चमत्कार नक्की घडतील. खूप कमी असते, पण तिचा तोल सांभाळणं खूप कमी लोकांना जमतं. प्रसंग परीक्षा घेत राहती राहतील, आपण मात्र आपली क्षमता दाखवत राहायची.
मन शांत ठेवा, श्रद्धा ठेवा आणि स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. जे तुमचं असणार आहे ते वेळ आल्यावर नक्की मिळणारच. स्वामी समर्थ महाराजांची कृपा सर्वांवर असो. लेकरांना सांभाळी तू, डोक्यावर धरी पदर मायेचा. स्वामी समर्थ माझी आई, तू सांभाळ करी सर्व जगाचा. काही झालं, कितीही संकटांचा ढग दाटून आले तरी खचू नकोस, फक्त माझं नामस्मरण करत राहा. मी आहे तुझ्या पाठीशी प्रत्येक क्षणी, प्रत्येक श्वासात. हे माझं वचन आहे बाळा, कधीच विसरू नकोस. सरळ माणसाला कधी फसवू नका. तो जरी काही बोलला नाही तरी पण वरच्याला न्याय कधीच चुकत नाही. एकदा का देव त्याच्या बाजूने उभा राहिला की माज माजलेल्याची राख उडाय उडवायला वेळ लागत नाही. फूल बनून हसत राहणे हेच जीवन आहे. हसता हसता दुःख विसरून जाणे हेच जीवन आहे. यशात माझ्या स्वामी सारा तुमचाच वाटा आहे. माझ्या सुखाचे कारणही तुमचीच कृपा आहे. पदरात पडलेलं कधीच नाकारायचं नसतं, कारण भगवंत कोणाचे दिवस कधी बदलेल हे कोणालाच सांगू शकत नाही. तुम्ही कितीही संकटात असाल, कितीही अन्याय सहन करत असाल, पण जर मनाने स्वामींवर अखंड विश्वास ठेवला तर तेच संकट तुमच्या जीवनातील सर्वात मोठा बदल घडवणारे वरदान ठरेल. स्वामींना फक्त तुमची अढळ श्रद्धा आणि स्वच्छ अंतःकरण हवे असते. मनातील राग, सूडभावना आणि निराशा त्यांच्या चरणी अर्पण करा. स्वामींचे नामस्मरण हेच तुमचे शस्त्र, तुमचे कवच आणि तुमचा आधार आहे. विश्वास ठेवा, स्वामी तुमच्या बाजूने आहेत, मग कोणतीही शक्ती तुमच्यावर विजय मिळवू शकत नाही. मी तुझ्या मन मदतीला सांगून नाही तर न बोलवता धावून येईन. फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. समोरच्याला समजून सांगूनही तो समजत नसला तर स्वतःला सांगा की हा माणूस आपला नाही, इथे वेळ वाया घालवायचा नाही. बेटा, रडत बसू नकोस, तू फक्त मेहनत कर, बघ मी तुला कुठून कुठून ना कुठे घेऊन जातो. स्वामी महाराजांच्या दरबारातून आजपर्यंत कोणीच रिकाम्या हाताने गेला नाही आणि जाणारही नाही. हे खरे असेल तर श्री स्वामी समर्थ अशी कमेंट नक्की करा. तर स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चा त्याबरोबरच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.